राज्यामध्ये स्पष्टपणे महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि सोलापुरातल्या विजयानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतो, पण थोड्यावर नाराजी दिसाली आहे. काय उत्साह आहे का नाही आहे ना?
नाही, नाराजगी अजिबात नाही आहे, नाही अजिबात नाही.
काय प्रतिक्रिया?
ओनली अँड ओनली देवेंद्र दादा, two point O upgraded version.
बर, Yes.
Devendra जिंकले अशी ते उत्सवाचा सणासारखं साजरा करायला लागलो.
आम्ही फक्त देवेंद्र समर्थक आणि बी जे पी समर्थक आहे. एकदम अतिशय उत्साह वाटलाला इथं. खूप आम्ही वि कार्याचा उत्साह करून आलेला आहे.
त्यांच्या कार्यालयामधनंच येत आहे.
देवेंद्र दादांच्या विजयामुळे आम्ही खूप आनंदी आहे आणि सर्वजण साजरा करत आहे.
आता देवेंद्र दादांकडनं काय अपेक्षित?
काय नाही, जसं आता अ, त्यांची जे आपल्याला सोलापूरची डेव्हलपमेंटची जे जे आशा आहे ते त्यांच्याकडनं पुरेपूर होईल अशी आमची पण एक विश्वास आणि श्रद्धा आहे श्रद्धा आहे त्यांच्यावरती.
सोलापुरात ऑलरेडी दोन बीजेपीचे आपले आमदार होते, बीजेपीची महानगरपालिका पण होती, पण सोलापूर म्हणावं तसं डेव्हलप झालं नाही असं लोकांचंही म्हणणं आहे आणि ते दिसते पण.
हे हॅट्रिक आहे. आता होईल, आता होईल, याच्या पुढं होईल, हे आमचं एक खंबीर विश्वास आहे.
ते बरोबर, ते बोलले ते बोलले तेच.
आत- अ, मध्यमध्ये थोडे सगळे डेव्हलपमेंटसाठी आम्ही देवेंद्रसाठी यांना निवडून आणलेलं आहे, कारण खूप अ, वर्षापासून प्रणिती शिंदे हे होते. आता देवेंद्र नक्की करणार यांची आम्हाला खात्री आहे.
अगदी शेवटच्या क्षणापर्यंत असं चित्र होतं की एम I am कालपर्यंत एम I am का कोठे, एम I am का कोठे?
नाही, आम्हाला शंभर टक्के खात्री होती, फक्त देवेंद्रच येणार म्हणून आम्हाला खात्री होती. देवेंद्र दादा येणार म्हणजे येणार नक्की. ते कसं काल आम्हाला वाटलेलं तसं झालं.
अं, निवडणुकीमध्ये थोडंसं हिंदू मुस्लिमचं वातावरण झालं होतं आणि ते स्पष्टपणे दिसत होतं. भविष्यात काय वातावरण असेल?
नाही नाही आपल्याकडं फक्त देवेंद्रदादाने चांगलं राज्य हे केलेलं आहे. सगळ्यांना मिळून घेऊन चालणारे आहे देवेंद्रदादा. युवकांचे नेतृत्व आहे, आमच्या सगळ्या युवकांना सोबत घेऊन चालणारे आहेत आणि असं होणार नाही पुढं, हिंदू मुस्लिम मध्यमध्ये असं होणार नाही. देवेंद्रदादा घेऊन चालणारे माणूस आहेत सगळ्यांना.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.